मित्रांनो, ही मंदिरासमोर असलेली ही दीपमाळ आहे. या दीपमाळाला तीन चौथरे आहेत, त्याच्यावरती ही दीपमाळ आहे आणि खालच्या बाजूला आपल्याला हत्ती, त्याचबरोबर वरच्या बाजूला सिंह आणि मध्ये नक्षीकाम वगैरे केलेलं हे अतिशय सुंदर दीपमाळ या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. हे आपण या ठिकाणी पाहतात. मंदिराचा हा मुख्य गाभारा आहे. या मंदिराला एकूण बत्तीस खांब आहेत. त्यापैकी मूळचे हे आठ खांब आहे त्या पद्धतीनं सुस्थितीत आपल्याला दिसून येतात. सप्रेम नमस्कार मित्रांनो, हे प्राचीन मंदिर कोठे आहे, कसे आहे याची संपूर्ण माहिती घेण्यासाठी at the rate explore with Brandman हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.